नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय उल्हास मेळावा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले मुली जामखेड या ठिकाणी संपन्न झाला. नवभारत साक्षरता ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. या अंतर्गत वय वर्ष छत्तीस तर साठ वर्ष वयोगटातील निरक्षरांना साक्षर करण्याची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शहर, गाव, वाडी, वस्ती पातळीवरील सर्व असाक्षरांची नोंदणी केलेली आहे आणि त्यांना शिकवण्यासाठी एक स्वयंसेवक नेमलेला आहे. त्या दृष्टीने जामखेड तालुक्यातील असाक्षर संख्या बाराशे बत्तीस एवढी आहे व नोंदणी केलेली संख्या अकराशे त्र्याहत्तर आहे. आज तयागत जामखेड तालुक्याचे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेले आहे. या असाक्षरांचे स्वयंसेवक मार्फत वर्ग चालू आहेत. शासन स्तरावरून या असाक्षरांची दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत त्यांची परीक्षा होणार. त्या वातावरण निर्मितीसाठी तालुकास्तरीय मेळावा घेण्यात आला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जामखेड तालुका पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय जालिंदर खताळ होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना विस्तार अधिकारी खताळ म्हणाले की, या मेळाव्याच्या निमित्ताने तालुक्यातील अकरा केंद्रांनी सहभागी होऊन या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शैक्षणिक साहित्याचे स्टॉल लावण्यात आलेले आहे आणि त्या माध्यमातून नवसाक्षरांना साक्षर करण्याचे काम स्वयंसेवकामार्फत चालू आहे आणि लवकरच जामखेड तालुका शंभर टक्के नवसाक्षर नोंदणीचे काम पूर्ण करू करू असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार यासीन शेख व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर चाचू सय्यद, निकम सर केंद्रप्रमुख, श्री बडे केंद्रप्रमुख, तालुका समन्वयक श्री तागड तुषार, विषय तज्ज्ञ शेख जावेद, जामखेड मुले शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले, अंबादास जोगदंड सर, निलेश गायकवाड सर, योगेश येवले, तौफिक शेख व इतर मान्यवर उपस्थित होते. तालुकास्तरीय मेळाव्यात एकूण अकरा केंद्राचे स्टॉल लावण्यात आले होते. स्टॉलमध्ये विविध शैक्षणिक साधने शिक्षक व विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने बनवलेले होते. निरक्षर लोकांना साक्षर करण्यासाठी ही साधनाचे वापर होणार असून खाली प्रत्येक केंद्रात एक असे स्टॉल लावून गाव पातळीवर मार्गदर्शन व असाक्षर लोकांना साक्षर करण्यासाठी प्रयत्न होणार आहे. मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री तागड सरांनी केले तर आभार श्री जावेद सरांनी मानले.
जामखेड तालुका या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामखेड मुले मुली तालुकास्तरीय उल्हास मेळाव्याचं आयोजन अतिशय उत्साहात असं करण्यात आलेलं आहे. यामध्ये पंचायत समिती जामखेड अंतर्गत आमचे जे विषय तज्ज्ञ आहेत त्यांच्यामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय सुंदर प्रकारे करण्यात आलं. आपल्या जामखेड तालुक्यामध्ये बाराशे त्र्याहत्तर नवसाक्षर असून पैकी अकराशे बत्तीस लोकांची नोंदणी आपण केलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्याचं नवसाक्षर नोंदणीचं काम पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने आज आमच्या अकरा केंद्रांमधून जे विविध प्रकारचं शैक्षणिक साहित्याचे स्टॉल या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. अकरा केंद्रातून चांगल्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी आलेलं आहे आणि या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून नवसाक्षरांना साक्षर करण्याचं काम आमच्या तालुक्यामध्ये स्वयंसेवकांच्या मार्फत अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आज या मेळाव्याच्या निमित्ताने जे नवसाक्षर या ठिकाणी उपस्थित होते, पालक उपस्थित होते, शिक्षक उपस्थित होते, यांनाही यातून एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळालेली आहे आणि लवकरच जामखेड तालुका शंभर टक्के नवसाक्षर नोंदणीचं काम आम्ही पूर्ण करत आहोत. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं नियोजन केल्याबद्दल या शाळेचे मुख्याध्यापक असतील, त्याचप्रमाणे या शाळेचे प्रमुख या, या कार्यक्रमाचे प्र प्रमुख जे संयोजक आहेत तागड सर यांनाही मी आमच्या शिक्षण विभागाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आज या ठिकाणी अनेक प्रकारचे पालक, त्याचप्रमाणे एस एम सीचे सदस्य, अध्यक्ष, अनेक प्रकारचे पत्रकार बंधू बंधी भगिनी यांनी या मेळाव्याला भेट दिलेली
आणि अतिशय सुंदर प्रकारचं आयोजन या ठिकाणी.
धन्यवाद.